आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये जे उपस्थित आहात ते म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार माननीय दीपक भाऊ निकाळजे यांना आशीर्वाद देण्यासाठी आपण या ठिकाणी उभा आहोत. दीपक भाऊ निकाळजे बद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगायचे आहे. दीपक भाऊ निकाळजे हे असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी आपलं सर्व आयुष्य फक्त आणि फक्त या निळ्या झेंड्याखाली त्यांनी घातलेलं आहे. आज त्यांच्याकडे मालमत्ता, संपत्ती सर्व असताना सुद्धा त्यांना आंबेडकर चळवळीमधील जे आपल्या गोरगरीब जनता आहे त्या जनतेला न्याय देण्यासाठी, हक्क देण्यासाठी आज दीपक भाऊ निकाळजे हे सर्वसामान्य आंबेडकर चळवळीमध्ये आज काम करत आहे. ना त्यांनी पक्ष बदलला, ना त्यांनी झेंडा बदलला. आज एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून आज महाराष्ट्रामध्ये आंबेडकर चळवळीचं खंबीर नेतृत्व म्हणून या ठिकाणी दीपक भाऊ निकाळजे यांना सर्व नेत्यांनी पाठिंबा दिला आहे. कारण की त्यांना माहिती आहे की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज रिपब्लिकन पक्षाचा झेंडा, निळा झेंडा हा जर विधानसभेमध्ये तुम्हाला फडकवायचा असेल त्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त दीपक भाऊ निकाळजे शिवाय तुम्हाला पर्याय नाही. आणि त्या जबाबदारी बटन दाबायचं आणि दीपक भाऊला विधानसभेमध्ये पाठवायचंय. जय भीम, जय भारत, जय संविधान.
जरूरत है पूरा करने वाला है। तो हमें चुनाव के टाइम पे इस बात का खास ख्याल करना है कि यहाँ वहां दिमाग नहीं दौड़ाना है, रिक्शे पे बटन दबाना है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ज्यांना खरंच असं वाटतं की या वेळेला 2024च्या विधानसभेमध्ये निळ्या झेंड्याचा दमदार आमदार गेला पाहिजे, असे सगळे माझे वाघाचे बच्चे आणि कटेंगे तो बटेंगे, बटेंगे तो कटेंगे, ना हम कटेंगे ना हम बटेंगे. जब तक इस देश में बाबा साहब का संविधान है, हम हाथ में हाथ मिला के चलेंगे और 2024 में जीतेंगे भी. जोपर्यंत या देशात बाबासाहेबांचं संविधान आहे तोपर्यंत हा देशाचा मुस्लिम गद्दार नाही. अरे कैसे गद्दार कहूँ उस मुस्लिम समाज को मैं, जो बार बार मेरे देश की मिट्टी चूमता है, उसे तुम गद्दार कहते हो? ज्या मुस्लिम लीगच्या पाठिंब्यामुळे माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेवर गेले, त्यांना मी गद्दार नाही म्हणू शकत. आणि म्हणूनच चेंबूर विधानसभेमध्ये आता मुसलमान, ओबीसी आणि बौद्धांनी मिळून आपला आमदार विधानसभेत पाठवायचा आहे. दीपक भाऊला पाठवणं म्हणजे फक्त दीपक भाऊला पाठवणं नाही, तर या विधानसभेला बहिष्कृत झालेला निळा झेंडा विधानसभेत पाठवणार आहे. त्या बहिष्कृत झालेल्या निळ्या झेंड्याला सन्मानाची वागणूक विधानसभेत मिळेल. मला माहिती आहे तुम्हाला गेला, मला असं वाटतंय महाराष्ट्राच्या विधानसभेत हा एकटा वाघ जाऊ द्या, बघा काय चित्र असेल. एवढंच बोलते आणि तुमची मुलगी आणि बहीण म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला हात जोडून विनंती करते की या वेळचं मतदान 20 तारखेला कोणत्याही दारूचं बॉटल, बिर्याणीचं पॅकेट, साडी या आमिषाला बळी नाही पडता प्रामाणिकपणे रिक्षासमोरील बटन दाबून तुमचा बाबासाहेबांनी दिलेला मतदानाचा हक्क बजावा. जय भीम, नमो बुद्धाय.
जर आपण पाहिलं तर जातीवादी आमदार त्या ठिकाणी निवडून आलेला आहे आणि त्याच्यामुळे या झोपडपट्ट्यांमध्ये बसलेल्या बहुजन वर्गाचं परिवर्तन झालेलं नाहीये आणि म्हणून ही संधी आपल्याला चालून आलेली आहे. बहुजन समाजाचं परिवर्तन करायचं असेल तर निळ्या झेंड्याचा आमदार त्या विधानसभेमध्ये जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत बहुजन समाजाचा प्रश्न काही सुटत नाही असं मला प्रामाणिक मत या ठिकाणी मांडावं असं वाटतं. ज्या ज्या ठिकाणी चेंबूर या ठिकाणी झोपडपट्ट्या आहेत त्या ठिकाणी बहुजन वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. आज ज्या ठिकाणी आपण सभाही आयोजित केलेली आहे त्या पी लोखंडे मार्गवरती 90% बहुजन समाज हा झोपडपट्ट्यांमध्ये राहतो, त्याचा विकास का नाही झाला हा विचारण्याची गरज आज आपल्याला आहे. सबका साथ सबका विकास करत असताना आज त्यांच्या घोषणा अशा आलेल्या आहे की कटेंगे तो बटेंगे, आणि ज्यावेळेस सत्तेत बसायचं होतं त्यावेळेस सबका साथ सबका विकास त्यांना आठवण आणि कटेंगे तो बटेंगे अशा प्रकारे समाजाला दिशाहीन करण्याचं काम या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्या वतीने केलं जात आहे. लोखंडे मार्गच्या समस्या या ठिकाणी मी मांडेल. झोपडपट्टी 90% आहे. हा एक टॉवर या ठिकाणी झालेला आहे. 30% माल विकला गेलेला आहे, 70% माल विकला गेलेला नाही. त्याचं कारण हे आहे की झोपडपट्टी आजूबाजूला असल्यामुळे या सेल या बिल्डिंगचा झालेला नाहीये. मला प्रश्न या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना करायचा आहे, पी एल लोखंडे मार्गचा विकास का झालेला नाही एवढ्या वर्षामध्ये? आणि म्हणून ह्याच विकासावरती लक्ष केंद्रित करून बहुजन युवा वर्ग जो या ठिकाणी बेरोजगारीला लागलेला आहे, केंद्रशासित अनेक कंपन्या या चेंबूर विधानसभेमध्ये आहेत, BPCL, IPCL सारख्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, परंतु आजही चेंबूर विधानसभेमध्ये हजारो युवक हे बेरोजगार आहेत. तर मग आपण प्रश्न विचारले पाहिजे या सत्ताधाऱ्यांना, तर विचारण्याची धाडस आपण ठेवत नाहीये मित्रांनो. त्याच्यामुळे चेंबूरमध्ये अनेक युवक हे गेल्या कित्येक वर्षापासून नशेच्या आहारी गेलेले आहेत. हेही प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. आणि मला खात्री आहे, जसं या ठिकाणी जयाताईंनी सांगितलं की निळ्या झेंड्याचा पहिला, जसं निळ्या झेंड्याचा पहिला खासदार म्हणून चंद्रबा शेखर आझाद त्या विधान लोकसभेमध्ये जे धडकले, तसे चेंबूर विधानसभेमधून 288 मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी दीपक भाऊ नक्की धडकणार ही खात्री आणि विश्वास या ठिकाणी मी ठेवून, आणि दुसऱ्या या ठिकाणी जाताना सांगतो, स्थानिक उमेदवार आहेत, पी लोखंडे मार्गची शान आहे आणि 10 वर्षाचा बदला घ्यायचा आहे. स्थानिक आपले लाडके उमेदवार 2 वेळा हरलेले आहेत आणि ज्यांनी हरवलेलं आहे त्यांना आपल्याला हरवून दीपक भाऊंना विधानसभेत पाठवायचं आहे आणि त्यांच्या हारलेचा बदला या ठिकाणी घ्यायचा आहे. धन्यवाद. जय हिंद.
हम शुक्रगुजार हैं इस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया के, जिन्होंने हमको मुंबई अध्यक्ष ये पोस्ट दिया है। आप लोग सब जानते हैं कि ये पोस्ट की कितनी वैल्यू है और पूरा मुसलमान समाज दीपक भाऊ निकाळजे के पीछे है। हम लोग सब मिलजुल कर इंशाअल्लाह आने वाले 20 तारीख को रिक्शा के बटन पर मोहर लगाकर दीपक भाऊ निकाळजे को विधानसभा में भेजेंगे, ऐसे हम सब लोगों से प्रार्थना करते हैं, उम्मीद करते हैं। और ये लोग सभी लोग वोट करेंगे और रिक्शा के बटन पर दबाएंगे। इसके साथ बहुत लोग बोलने वाले, इसलिए हम कम बात करते हैं। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद।
समतेच्या चळवळीतील सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी चेंबूर विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी, सर्व संघटना ज्यांनी दीपक भाऊंना पाठिंबा दिला, त्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो.
गौतम, संत चार्वाक्य, संत रविदास, पैगंबर.
आणि एक वाटलं, मला तर वाटलं होतं कदाचित मी भाऊंना बोललो होतो, भाऊ मी आज बोलणार नाही, पण तुमच्या प्रत्येकाच्या गळ्यातला निळा स्कार्फ, तुमच्या प्रत्येकाच्या गळ्यातला जयभीमचा मुकुट, हे सगळे निळे झेंडे बघून एक नवीन चेतना, ऊर्जा निर्माण झाली. या जो इथे येण्याचा निर्णय घेतला तो योग्य घेतला. या महाराष्ट्रामध्ये फक्त महायुती आणि महाविकास आघाडीची चर्चा आहे. बंधूंनो, भगिनींनो, आपण यांच्या चर्चेत कुठेच नाही. यांना बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगतो, यांनाच मतदान करणार, यांनाच मतदान करणार. धन्यवाद. आणि पुन्हा एकदा मायबाप जनता.
बोलण्यासाठी विषयच नाही, परंतु आज इथे हे निळं वादळ पाहिलं, जिकडे तिकडे निळा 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 दिसतंय आणि खरोखर खूप आनंद झालाय. आज सगळे आपल्याला आजपर्यंत हिंमत होते, काय तुमच्या अर्ज आहे, किती तुमचे गट, परंतु आज आमच्या सगळे गट एकत्र आलेले आणि सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. माझा भाऊ दीपक भाऊ निकाळजे यावेळेला निश्चितच आमदार बनणार आहे. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद हवे, आपल्या सगळ्यांची मतं हवी. तुम्ही रिक्षाचं बटन दाबून भाऊंना विजयी करायचंय. आणि एवढंच बोलून आज मी जास्त बोलणारच नाही. खरोखर मला खूप आनंद झालाय की आपल्या समाजाचे सगळे लोक आपल्याकडे एकत्र आलेले आहेत. जे काम आमचे मोठमोठे नेते करू शकले नाही ते काम माझ्या भाऊने केलेलं आहे आणि भाऊ निश्चितच त्याचं कर्तव्य करणार आहे, आपल्याला सगळ्यांना संविधानिक हक्क मिळवून देणार आहे. जय हिंद, जय भारत.
मैं भाषण नहीं दूंगा, सिर्फ दीपक भाऊ का लोग ठीक से परिचय नहीं दे रहे, ठीक से परिचय दूंगा.
साथियों, इस देश के अंदर में जब रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाम से जो लोग काम करते थे, जिन लोगों ने बाबा साहब का नाम लेके इस देश में काम किया, वो सारे के सारे लोग आज धर्मांध और जातिवादी ताकतों से समझौता कर उनके साथ में हैं। ऐसे समय में बाबा साहब ने जो पार्टी बनाई थी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, उसमें संकट निर्माण हो गया और लोगों को लगा कि ये सब बाबा साहब के अनुयायी जो है ये ऐसे पार्टी से समझौता कर रहे हैं जिस पार्टी से बाबा साहब अम्बेडकर ने हमको अवगत किया, बाबा साहब ने बताया तो उनसे दूर रहो, इसके बावजूद सत्ता के लालच में वो लोग उनके साथ में गए हैं। ऐसे कठिन समय में इस देश के अंदर में रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया की अस्तित्व की बात आई तो दीपक भाई निकालजे जी ने 2019 में, 10 नवंबर 2019 में रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, ये मतलब अंबेडकर, इस पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष की जिम्मेदारी अपने हाथ में ली। इस party Republican Party of India इस देश के 30 राज्यों में काम करती है। ये महाराष्ट्र के जितने लोग हैं, आरपीआई का नाम की कोई पार्टी नहीं उधर में, मैं बता रहा हूं यहाँ पे, मैं यहाँ भोपाल से आया हूँ, किसी देश के कोने किसी की पार्टी ने सिर्फ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अम्बेडकर है और उसके राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकालजे। आपको इस रिपब्लिकन पार्टी अम्बेडकर के राष्ट्रीय अध्यक्ष इनको विजयी बनाना है। इनको अगर विजयी बना तो बाबा साहब अम्बेडकर का जो बैनर है रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, ये पूरे देश के अंदर में आगे जाने वाला है। जो बैनर को मारने का जो लोग काम करते हैं उनको सबक सिखाने की बात है। वो दीपक भाई अभी मेरे साथ में कई राज्यों में हम लोग जाते हैं और बाबा साहब के आंदोलन प्रत्येक राज्य में हम चुनाव लड़ते। हमने अभी जम्मू कश्मीर में लड़ा है, हमने हरियाणा में लड़ा है, पहले हमने सभी राज्यों में हम चुनाव लड़ते हैं और हम चाहते हैं कि दीपक भाऊ के हाथ मजबूत करने के लिए आप उनका अबकी बार यहाँ से जम्मू से, महाराष्ट्र जब से बना उस 68 साल हो गए, चेंबूर में बाबा साहब की जनता रहती, लेकिन आज तक वहां का नुमाइंदा रिपब्लिकन पार्टी का जीत की नहीं आया। आपकी बार आपका अवसर है, आप निश्चित ही दीपक भाऊ को विजय बनाएंगे। मैं इस अवसर हमारे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकालजे से आग्रह करता हूं कि वो आपको संबोधित।
छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा, रिपब्लिकन सेना या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराजजी आंबेडकर साहेब, BRSP पक्षाचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश माने साहेब, आझाद समाजवादी पक्षाचे चंद्रशेखर आझादजी, भीम आर्मीचे, यांनी पण मला पाठिंबा दिलेला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे दीपक केदारे साहेब यांनी पण मला पाठिंबा दिलेला आहे.
मॅन वेलफेअर फेडरेशन यांनी पण मला पाठिंबा दिलाय. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष यांनी पण मला पाठिंबा दिलेला आहे. Bahujan Youth Panther, Republican Party of India, Rashtrawadi या सर्व पक्षांनी मला पाठिंबा दिला आहे. आणि आमच्या इकडची जमात मॅनकाइंड वेलफेअर फेडरेशन यांनी मला खूप माझ्यावर प्रेम दाखवलं आहे आणि या सगळ्या मुस्लिम बांधवांनी मला लहान भावासारखं माझ्यावर प्रेम केलं आहे आणि मला खरोखरच मोठा पाठिंबा दिलेला आहे. आणि मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आज आपल्या सर्वांचं प्रेम बघून माझं मन भारावून गेलेलं आहे. मी इकडे आलो, मला सगळ्यांनी ओवाळलं, येता येता जागोजागी माझे सत्कार केले आणि कुठेतरी डोळ्यात पाणी यायला लागलं. कशासाठी? की माझी ही भीम सैनिक, माझे हे भीम सैनिक आहेत सगळे आणि ही भीम सैनिक जनता आहे, त्यांचं मला प्रेम बघून मला राहावलं नाहीये. मला ह्या पी लोखंडे मार्गचा विकास, आपल्या सर्व रखडलेल्या बिल्डिंगी ह्या नवीन डेव्हलपमेंट करून आणि आपले मुस्लिम बांधव आहेत त्यांच्यासाठी इथे कम्युनिटी सेंटर आणि आपले गरीब लोक आहेत तिकडे सगळे पी लोखंडे मार्गवर, या गरीब लोकांसाठी शाळा हे मला बनवायचे आहे. त्याचप्रकारे इकडे हॉस्पिटलचे प्रश्न खूप जास्ती प्रमाणात आहेत. हॉस्पिटल, आपण सर्वजण गरीब लोक आहेत तिकडे, या गरीब लोकांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आपण गेलं तर जास्तीत जास्त पैसा लागतो, त्यामुळे अफोर्ड करू शकत नाही आपली लोक. मला आपल्या सर्वांना हेच सांगायचं आहे की आपण सर्वांनी मला निवडून देत आहे आणि आपल्या माझ्यावर एवढं प्रेम दाखवत आहे, मी खरोखर आपले मनापासून आभार मानतो. आणि मी येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपलं जे स्वप्न आहे की इथे कम्युनिटी हॉल, इकडे शाळा आणि इकडे हॉस्पिटल बांधून दिल्याशिवाय मी राहणार नाही. आणि मला आपण येणाऱ्या 20 तारखेला माझं चिन्ह आहे ऑटो रिक्षा 6 नंबरवर, आपण 6 नंबरचं बटन दाबून मला हा निळा झेंडा माझा जो आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा हा पक्ष आहे, या निळ्या झेंड्याला आपण सर्वांनी विधानसभेत पोहोचवाल अशी मला आशा आहे. आणि आपल्या सर्वांचं, मी आमदार झालो म्हणजे मी एकटा आमदार नाही, आपण सर्वजण माझे आमदार आहेत, आपण सर्वजण आमदार आहेत. त्यामुळे ह्या पी लोखंडे मार्ग आणि या चेंबूरमध्ये हा एकटा आमदार नसेल, माझी ही सगळी जनता, ही सगळे आमदार असतील. आणि अशाच पद्धतीचं माझं प्रेम दाखवलं आपण सर्वांनी, असंच प्रेम माझ्यावर पुढे दाखवाल अशी मी तथागताकडे प्रार्थना करतो. जय भीम, जय भारत, जय भारत.
या वेगवेगळ्या संघटनांनी, वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांनी दीपक भाऊंना सपोर्ट केलेला आहे आणि यांनी भाऊंना पुढे नेण्यासाठी आपण हे करूया. सर्वांनीच आपण या ठिकाणी भाऊंना विजयी करण्यासाठी 20 तारखेला रिक्षाचे बटन दाबून, रिक्षाचे बटन दाबून भाऊंना प्रचंड मताने विजयी करा.
आलेल्या मान्यवरांचं सर्वांनी स्वागत करायचं दोन्ही वगैरे सर्व स्वागत करते आणि राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं.
आप लोग 2 मिनट के लिए जरा स्टेज के नीचे चले जाइए, 2 मिनट के लिए स्टेज के नीचे चले जाइए, थोड़ा बात करना है। सर्वांनी
जी जमलेली होती ते सर्व आमच्या निळ्या झेंड्याचे सर्व नेते आणि सर्व पब्लिक जे जमलं होतं ते पाहिल्यानंतर, जिकडे तिकडे निळा निळा वातावरण पाहिल्यानंतर खरं तर मी पण भारावून गेले. खरंच आम्हाला असं वाटत होतं की निळा झेंडा हा एकदा कधीतरी आम्ही एकत्र आलो पाहिजे आणि आमचा निळा झेंडा विधानसभेत फडकलाच पाहिजे. आज आपला तो उद्देश सफल होणार आहे हे बघून खरोखर भाऊचंही मन भारावून गेलं होतं आणि मलाही भारावून गेल्यासारखं झालं की आमच्या समाजाला, आमच्या पक्षाला, आमच्या एवढे गट तट सगळीकडे विखुरलेले आमची लोक, त्यांना आमच्या कोणी नेते नाही करू शकले मोठमोठे, परंतु माझा भाऊ सगळ्यांना एकत्र करतोय हे बघून मला खरोखर खूप समाधान आहे आणि माझा भाऊ निश्चित निश्चित आमचा
प्रेम जे भरभरून आपल्याला भेटलंय, जीत निश्चित आहे का आज?
सर्वात पहिली गोष्ट तर ही आहे की रिपब्लिकन जनता त्यांनी आज मला दाखवून दिलंय की हा तुमचा विजय आहे. त्यामुळे माझं खूप मन भारावून गेलं आणि माझा हा मुस्लिम समाज आहे, हा मुस्लिम समाज तो आज रस्त्यावर उतरला आहे आणि मुस्लिम दलित मुस्लिम भाई भाई, मला तुम्हाला हे सर्वांना सांगायचं आहे की मला त्यांनी खूप मोठा आशीर्वाद दिलेला आहे आणि मला त्यांनी आशीर्वाद दिला म्हणून मला माझी जीत 100 ना 1000% झाली अशी वाटते. आणि मला माझे सगळे भीम सैनिक, सगळ्या भीम सैनिक जेवढे पण आहेत माझे सगळ्यांनी पाठिंबा दिलेले माझ्या सर्व मित्र पक्षांनी आणि मला सर्वांनी, सर्व माझ्या माता भगिनी जे ज्यांना वाटतंय की हा निळा झेंडा आहे हा विधान भवनात पोहोचवायचा आहे, त्यामुळे माझे सगळे बांधव, माझ्या सगळ्या भगिनी, सगळे लोक मला निळा झेंडा घेऊन विधानसभेत पोहोचवतील अशी मला इच्छा आहे, मला अशी गॅरंटी आहे. त्यामुळे मला काय कोणाला हे घाबरायची किंवा मला कसली भीती नाही, कारण मला माझ्या भगिनी आणि माझे सगळे भाऊ सगळे मला विधान भवनात पोहोचवतील.
चेंबूरचं चित्र निश्चित बदलेल का?
चेंबूरचं चित्र निश्चित ना 1000 10,000% बदली होईल. चलो.
होय होय, उतर नाही.